ते सोलापूरकर होतो, त्यांच्यावर कुठे दा गुन्हा दाखल होणार? ते बसले कोणाबरोबर माहिती आहे ना तुम्हाला? त्यांची बैठक, पंगत, जेवण बिवण कोणाबरोबर असतं माहिती आहे ना तुम्हाला? अशा माणसांवर गुन्हे दाखल गुन्हे दाखल होत नाही. छोटे मोठे असेल तर ठीक आहे, अशा मोठ्या माणसांवर गुन्हे दाखल होत नाही.
सर, त्यांना पोलीस संरक्षण
सोलापूरकरांसमोर शिवाजी महाराज लहान आहेत असं या सरकारला वाटेल आता काही दिवसांनी, की सोलापूरकर इतके महान आहेत.
सुरक्षा वाढवली त्यांच्या.
किती दिवस राहील सुरक्षित? किती दिवस राहील? मौका तो मिलेगा ही.
सर, रणवीर अलाहाबादी ज्याला मोदींनी युथ आयकॉन म्हणून दिलं, त्याचं कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट आलेलं आहे.
त्या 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 माणसाबद्दल मला बोलायचं नाही.
त्याच्यावरती
मी काल या विषयावर बोललो नाही आणि ह्या विषयावर मी बोलणारच नाही.
मोदींचा आयकॉन होता, एक मोठं प्रोफाईल होतं तर.
जाऊ द्या, मला काय करायचं आहे. असलेच आयकॉन या सरकारने पोचलेत, येतील असे आयकॉन समोर लोकांच्या. नवीन मंत्री आहेत, नवीन विचार आहेत, विचार तर करू द्या. अस्तित्व काय येतंय अस्तित्वात ते बघू नंतर. विचार तर करतायत ना, करू द्या ना. कशाला आधीच विचार करणाऱ्या माणसाला आधीच थांबवतो? जाऊ द्या. ते काय ते सगळं त्यांना वातानुकूलित वगैरे असं छान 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 बघण्याची सवय आहे.
तानाजी सावंत यांचा मुद्दा
ते जर चांगलं करत असतील तर होऊ द्या ना
सर, तानाजी सावंत यांचा मुद्दा अपहरण प्रकरणात काल नक्कीच भावना पोलीस स्टेशनपासून आज सगळे ट्वेंटी
चांगलं. जाऊ द्या, त्याला लहान पोरगा आहे, द्या सोडून. आता महाराष्ट्राने माफी करण्याची हे करत मनात ठेवावी, माफ. मी तर आता मुख्यमंत्र्यांना आज पत्र लिहिणार आहे की झालं ना आता, खून केला, जेलमध्ये गेले तर सोडून द्या, बाहेर काढून टाका सगळ्यांना. माफ करायला शिकलं पाहिजे. महाराष्ट्राने नवीन आता धोरण अवल अवलंबलं पाहिजे, माफी धोरण. जेलमध्ये जेवढे खून आहेत त्यांना सांगायचं तुम्ही माफी मागा, घरी जा, त्यांच्या पोरा ज्यांचा खून झाला आहे त्यांच्या आईवडिलांच्या पाया धरा, आमची चूक झाली, आईवडिलांनी सांगावं यांना माफ करा, माफ करून बाहेर पडा. मी एक साधं उदाहरण देतो, काल पण दिलं. राजीव गांधींच्या हत्येनंतर त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली, त्यांना माफ करा म्हणून अख्खं गांधी कुटुंबीय आग्रही होतं. गांधी कुटुंबीय म्हणजे राजीव गांधींची मुलं आणि पत्नी सोनिया गांधी, प्रियांका गांधी आणि राहुल गांधी, की जाऊ द्या ना, क्षमा याचना, आम्ही त्यांची मुलं आहोत, आमच्या वडिलांना यांनी मारलं आहे, ठीक आहे ना, माफ करा, यांना जगण्याचा अधिकार आहे, जगू द्या. काय झालं? कायद्यात जे बसत नाही ते करता येत नाही. तसं अक्षय शिंदेच्या वडिलांनी जाऊन सांगलं की केस मागे घ्या, म्हणून केस मागे घेता येत नाही. आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने जरी सांगितलं की जाऊ दे मी माफ केलं तरी माफी मिळणार. कायदा कायदा असतो, त्यांना बाजूला ठेवलं. किती अपमान करायचा? आपत्ती व्यवस्थापनाची समिती जाहीर होते, एकनाथ शिंदेचं नाव बाजूला काढलं जातं, समिती जाहीर होते आणि आता परत त्यांचं नाव घेतलं जातं. ते माजी मुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे हा विषय बाजूला ठेवूया, मला त्यांच्याबद्दल काही हे नाही, ठीक आहे. पण एका माजी मुख्यमंत्र्याला आपत्ती व्यवस्थापनासारख्या महत्त्वाच्या समितीत उपमुख्यमंत्र्याला घेता आणि माजी उप मुख्यमंत्र्याला असं वेचून बाहेर काढता आणि आता उपकार केल्यासारखं दाखवताय की त्यांना घेतलं ना.
विशाळगड असेल, अनेक ठिकाणी ते जाऊन आलेले आहेत. काय वाटतं, अशा ठिकाणी आपत्तीच्या वेळेस एकनाथ शिंदे अनेक वेळा उपस्थित राहिले.
मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
पुणे असेल कुठे?
त्यांचा असा अपमान करण्याची गरज नव्हती.
काय करायचं अपमान करायची? माझे मुख्यमंत्री आहेत यार, बाकी सगळ्या माझा आणि त्यांचं काय फार म्हणजे ते मला मला फार मदत करतात, माझा आणि त्यांचं फार सख्य असं काही नाही आहे. पण मुख्यमंत्री हा पदाचा सन्मान राखलाच केला पाहिजे. ते माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत. नावं जाहीर होताना मुख्यमंत्र्यानंतर माझी उपमुख्य उपमुख माझी मुख्यमंत्र्याचं नाव यायलाच पाहिजे होतं. ते कसं काय कळलं तुम्ही? आणि आता काय उपकार केल्यासारखं दाखवताय? खरं तर एकनाथ शिंदेने सांगायला पाहिजे, तुमची आपत्ती तुम्हीच सांभाळा, तुमची आपत्ती तुम्हीच सांभाळा, ही इष्टापत्ती आहे असं त्यांनी समजावं. आता ह्या अपमान अपमानित करून त्यांना कमिटीत घेणं हे मला तरी काय बरोबर वाटत नाही.
गातायत, गुणगान गातायत अक्षय शिंदे.
अक्षय शिंदेचं कुठेही मी गुणगान गायलेलं नाही. तो गुन्हेगार असेल तर त्याला कायद्याने शिक्षा होईल, पण म्हणून त्याला एक्स्ट्रा ज्युडिशियल ऑथॉरिटीचं काम करून चार फुटावरनं गोळी घालणं हे न्यायाला मान्य नाही. आणि आम्ही म्हणत नाही अक्षय शिंदेला चा खून झाला, स्वतः न्यायाधीश म्हणतात की अक्षय शिंदेचा खून झाला, त्याचा एन्काउंटर झालेला नाही. आणि आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे. त्या शाळेतला C C T V camera कुठे गेला? त्या शाळेतला C C T V footage कुठे गेलं? करायचं रामनी आणि भोगायचं श्यामनी. कुठे? का नाही आपटेंची चौकशी झाली? का नाही ती केस पहिल्याच मिनिटाला रजिस्टर झाली? का ती केस रजिस्टर करायला सात सात तास लागले? हे सगळ्या प्रश्नाची उत्तरं कधी मागितली का? आणि हे मीडिया स्पेस वगैरे मला गरज नाही, मी हे कधी करत पण नाही. अचानक माझे इंस्टाग्राम सुरू होत नाही, ढोल वाजवताना असे माना हलवताना मी आहे तो परफेक्ट एकदम. ते आपापलं काम आपापल्या म्हणजे आपापल्या पद्धतीने करावं. उगाच दुसऱ्यावरती ते तुम्ही मोर्चे काढून दाखवा, तुम्ही तुम्ही काढा ना, तुम्ही लाखोंचे मोर्चे काढता. अहो तुमचं काम एवढंच आहे की जरांगेंना कापायचं. मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी तुम्हाला पाठवलेलं आहे. हे काय लोकांना कळत नाही काय? कळत नाही लोकांना? लोक काय मूर्ख आहेत? एवढं जर प्रेम आहे ना तुम्हाला मोर्चांबद्दल, आत्तापर्यंत हजारो मोर्चे निघाले मराठा समाजाने, शिस्तीत लाखा लाखाचे मोर्चे काढले, कुठला नाही मिळाला हो मराठा समाजाला? फक्त घाबरवण्याची कामं केलीत तुम्ही. ओबीसीला घाबरवलं, मराठ्यांना घाबरून ठेवलं, ओबीसीला घाबरून ठेवलं, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आणि आपले राजकीय पत्ते भाजून घेतले. तेव्हा तुम्ही तुमच्या घरात सुखी राहा, मी माझ्या घरात सुखी आहे. आणि तुमच्या एकाही प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने जेव्हा ती म्हणते की तुमच्या घरातल्या लोकांना पोलिसांच्या ताब्यात घ्या आणि तीन दिवस बदडून घ्या, ह्या एका वाक्यात त्या माऊलीने सगळ्या महाराष्ट्राला तुम्ही दिलेल्या प्रस्तावाचं उत्तर देऊन टाकलेलं आहे. त्या माऊलीला सलाम.